मंडणगडमधील उबाठा गटातील पदाधिकारी आणि उद्योजकांचा शिवसेनेत झाला जाहीर प्रवेश. सविस्तर वृत्त. मंडणगड तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील पदाधिकारी आणि उद्योजकांचा शिंदेच्या शिवसेनेत माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि गृहराज्यमंत्री योगेश दादा कदम यांच्या उपस्थितीमध्ये शनाळे येथील त्यांच्या निवासस्थानी पक्षप्रवेश करण्यात आला. उबाठा पक्षाचे महेश गणवे, दीपक घोसाळकर, बिलाला मामुणकर यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी पक्षप्रवेश करण्यात आला. याप्रसंगी शिवसेनेचे संदेश चिले आदी मान्यवर उपस्थित होते. विविध कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश करण्यात आला. मंडणगड उबाठा गटातील पदाधिकारी आणि उद्योजकांचा शिवसेनेत झाला जाहीर प्रवेश. विशेष प्रतिनिधीसह दैनिक सूर्योदय, मंडणगड.
मुळात एक गोष्ट लक्षात घ्या, महाराष्ट्राच्या राजकारणात घडामोडी घडल्याच्या नंतर दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या इलेक्शनच्या नंतर एकंदरीत दापोली विधानसभेमध्ये होत असलेल्या विकास कामांवर मी पूर्ण लक्ष केंद्रित केल्यानंतर सन्माननीय महाराष्ट्राचे गृहराज्यमंत्री योगेशजी कदम यांच्या कामावर प्रभावित होऊन मी ह्या संघटनेत येण्याचा विचार केला. दुसरी गोष्ट की माझ्या स्वतःचे विजन असे आहेत की माझ्या तालुक्याचा विकास हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आणि तालुक्याचा विकास होत असल्याकारणाने त्यांच्यामार्फत अत्यंत चांगल्या पद्धतीने तालुक्याचा विकास होतोय आणि हे मी पा बघून माझ्यासारखा एक लढवय्या या एक अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याकडे आकर्षित झालो आणि शेवटी मी आज त्यांच्याबरोबर काम करण्याची तयारी दर्शवून मी आज प्रवेश केला.
उबाठामध्ये महत्त्वाच्या जबाबदारी आम्ही पार पाडल्यात. स्टार प्रचारक म्हणून महेश गणवे, बिलाल महालुणकर असे कार्यकर्ते आम्ही होते, ज्यांनी आम्ही आक्रमकपणे मतदारसंघ आमचा आम्ही बांधून ठेवला होता. पण त्यानंतर ज्या पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली, योगेश दादाचं जे काम, सर्वांगीण विकास ज्याला आपण म्हणू, त्यांनी काम करत असताना हे नाही पाहिलं की ह्या मोहल्ल्याचा विकास होतोय, ह्या वाडीचा विकास होतोय. सर्वांगीण विकास होताना आम्ही त्यांना पाहिले आणि एक महाराष्ट्र शासनाने एक मोठी जबाबदारी त्यांच्या खांद्यावर दिली. त्यांना गृह आणि महसूल हे राज्यमंत्रीपद त्यांना दिलं. त्यामुळे आपल्या विभागाचा, माझ्या गावचा, माझ्या विभागाचा, माझ्या तालुक्याचा, माझ्या मतदारसंघाचा विकास होताना मी पाहतोय, कायापलट होताना मी पाहतोय आणि हे वास्तव आहे, ते आपण नाकारू शकत नाही. जनतेला काय हवंय?
एक कर्तृत्ववान आमदार किंवा खासदार आणि ते जर योगेश दादांच्या स्वरूपात आपल्याला मिळालं आहे, मग आपल्यासार माझ्यासारख्या सुशिक्षित आणि एक अभ्यासू कार्यकर्त्यांनी किंवा नेतृत्वाने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून आपल्या मतदारसंघाचा विकास आणखी झपाट्याने कसा होईल याकडे आम्ही लक्ष केंद्रित केलं व मी आणि महेशभाई आम्ही दोघांनी विचार केला की आपण योगेश दादाबरोबर जायचं आणि शेवटच्या क्षणापर्यंत योगेश दादाबरोबर राहायचं, योगेश दादांची साथ सोडायची नाही. आमचं जे काही जनसंपर्क आहे या मतदारसंघामध्ये तो आम्ही सर्व जन जनसंपर्क ती सर्व ताकद आम्ही योगेश दादांच्या पाठीशी लावणार आहोत. योगेश दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.